त्यांनी सांगली शिवसेनाचं मात्र वाटोळं केलं, म्हणून त्यांनी सांगली शिवसेनेची माफी मागावी.
सांगलीच्या राजकारणात सध्या एकच चर्चा, पैलवान चंद्रहार पाटलांची कलाटणी. एकेकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून लोकसभेच्या रिंगणात उतरलेले पाटील आता थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गोटात दाखल झालेत. आणि हे सगळं घडलं ते अगदी गदापासून सुरू झालं. होय, मिरजच्या एका सभेत चंद्रहार पाटलांनी उद्धव ठाकरे यांना खास चांदीची जुनी गदा पॉलिश करून भेट दिली होती. ठाकरे त्यावर अगदी भाळले होते. पण आज त्याच गदाधारी पैलवानानं राजकीय गद्दारी करत जुनी शिवसेना सोडली आणि शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या पाटील साहेबांना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संजय राऊत यांनी मोठ्या आशेनं उमेदवारी दिली होती. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीचा मतदारसंघ मिळवून हीच योग्य संधी आहे असं म्हणत ठाकरे राऊत जोडीनं पाटलांना दिलं मोठं तिकीट. पण निकाल काय लागला? दारुण पराभव. इतकंच नाही तर डिपॉझिटही जप्त. आता या पराभूत पैलवानाच्या पलटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रचंड घमासान सुरू आहे. जिल्हा संघटक Digambar Jadhav तर सरळ राऊतांवर धगधगते आरोप करत म्हणाले, संजय राऊत यांनी सांगलीतील शिवसेनेची वाट लावली. चंद्रहार पाटलांच्या पाठीशी उभं राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान होणार हे अनेक नेत्यांनी आधीच सांगितलं होतं. तरीही राऊतांनी तळ ठोकून पाटलांना उमेदवारी दिली. आज त्याच पाटलांनी पक्ष सोडल्यावर राऊतांनी आता सगळ्यांची जाहीर माफी मागावी अशी संतप्त मागणी जाधव यांनी केली आहे. शेवटी प्रश्न असा उभा राहतो, चंद्रहार पाटील यांच्या तोंडून जय महाराष्ट्र की जय शिंदे सेना हेच ऐकू येणार का? आणि ठाकरे गटानं ही राजकीय गदा उचलून नवा डाव मांडायचा की आत्मपरीक्षण करायचं? सांगलीच्या राजकीय आखाड्यात पैलवान उतरला खरा, पण आता कुणाच्या बाजूनं झुंजार होतोय हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.